निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. अहिल्यानगर जिल्ह्यातून मोठी अपडेट समोर येते. शिर्डी येथून राधाकृष्ण विखे पाटील हे आघाडीवर, मोठी अपडेट समोर येते. त्याचबरोबर पारनेर ही अटीतटीची निवडणूक, राणी लंके पिछाडीवर गेले आहेत. निलेश लंके यांना मोठा धक्का समजला जातोय. राष्ट्रवादी अजितदादा गटाचे काशीनाथ दाते सर यांनी आघाडी घेतली. इकडं नेवासा येथे देखील सेनेचे विठ्ठलराव लंघे पाटील हे आघाडीवर आहेत. माजी मंत्री शंकरराव गडाख यांना मोठा धक्का समजला जातोय. सध्या तरी ही स्थिती आहे. पाहत रहा Rajsatta News.
25 वर्षाची अखंड विश्वसनीय परंपरा असलेला रांधवण बंधू यांचा टाकळी ढोकेश्वरचा सुप्रसिद्ध वडापाव शाखा क्रमांक 2 साकूरमध्ये लवकरच आपल्या सेवेत. चव चाखा, मन जिंका. ताज्या आणि स्वादिष्ट वडापावचा आनंद लवकरच साकूरमध्ये उपलब्ध होणार आहे. आमचं वचन, दर्जा, स्वच्छता आणि अतूट चव.